प्रेक्षकांसाठी खुशखबर.
Saam TV च्या सुप्रसिद्ध सुगरण कार्यक्रमातील
खमंग, रुचकर आणि चमचमीत रेसिपी
आता यूट्यूबवर लवकरच.
लवकरच.
वोटिंग मशीनमध्ये काय घोटाळे झाले वगैरे लोकांचे तक्रार चालू झाले बुवा, त्यातलं आम्हाला काही कळत नाही. आम्ही आपला आमच्या गण्याचा किस्सा सांगतो. ते वोटिंग मशीन जेव्हा सुरुवातीला आलं साहेब तुमचं, त्यावेळी आमच्या गावात उत्सुकता, आमच्या सरपंचानं सगळ्या लोकांना गोळा केलं आणि म्हटले आता शिक्का मारायचं नाही, वोटिंग मशीनवरती मतदान आहे. एक नंबरला माझं नाव आहे, एक नंबरचं बटन दाबलं की बीप आवाज येतोय, मग मला मतदान झालं ओळखा. आमचं Ganya पण त्यात होतं, सगळे हुई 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 मतदानाला गेली. दुपारी सगळ्यात पहिलं आमचं Ganya आलं आणि सरपंचाला म्हटलं, शाण्यानो त्या मशीनमध्ये फॉल्ट आहे. मी मुद्दाम दोन नंबरचं बटन दाबून बघितलोय तरी बी बीप आवाज आलाय.
अरे हे भारी आहे.
सरपंच म्हटले, हा, सरपंच म्हटले शाण्या,
जास्त आहेत त्याच्यामुळे अडचण झाली.
सरपंच म्हटले शाण्या माझं एक मत घालवलंस. हे म्हटलं हम्म एक, मी सांगितल्यावर सगळ्या गावानं ट्रायल करून बघितलंय.
ओ वा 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 वा, हे आवड-
आमच्या सरपंचाचं पॅनल टू पॅनल पडलं. तेव्हा बी लोक म्हणाली मशीन मध्ये घोळ आहे, मशीन मध्ये घोळ आहे. गण्याचं काय करणं. नोटाबंदीत खूप छान गण्यानं धमाल केली. ही नोटाबंदी आली ऐन दिवाळीच्या सुट्टीत. लोक एका बाजूला लाडू चिवडा खात टीव्ही बघत होते आणि एकदम आलं आज आठ वाजता सगळं चॉकअप. लोकांना गोड लाडू पण तिकीट वाटायला लागला. आईने दिवाळीच्या सुट्टीत एका बाजूला गोरगरीब आयटम बॉम्ब लावत होती आणि दुसऱ्या बाजूला श्रीमंत झेंडू बॉम्ब लावत होती. लोकांनी बोगस नोटा रातोरात खपवल्या असा प्रचार चालू झाला. सोनं खरेदी केली असा प्रचार चालू झाला. आमचं Ganya बिचारं सोनं खरेदी करायला गेलो होतं. मग इन्कम टॅक्सवाल्यांना शंका होती की लोक सोन्यामध्ये पैसे गुंतवा लागलेत आणि इन्कम टॅक्स ऑफिसर त्या सराफाच्या दुकानात आले, एक करडी नजर टाकले आणि म्हटले दोन नंबर. Ganya म्हणलं तिकडे मागा एक नंबर. या इन्कम टॅक्सवाल्यानं बी कळायचं बंद झालं होतं.
ते बिचारा गेला असेल बघायला.
नोटबंदीमध्ये खूप छान किस्से घडले, खूप धमाल. ते मुंबईच्या भिकाऱ्यांचा मात्र रातोरात भाव वधारला. ते पाच रुपये देतो साहेब, दस रुपये देतो साहेब, रातोरात भाव वधारला. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणाली एक पाचशे की नोट देतो साहब, एक हजार की नोट देतो साहब. साहेब म्हणले किसले चाहिए तुझे पाँच सौ की नोट, हजार की नोट? बीवी की कफन की तैयारी करने साहब. आए तेरी बीवी वो उस गली में मेरी कफन की तैयारी कर रहे साहब. नोटाबंदीत खऱ्या नोटा रातोरात भाव बाहेर आल्या. अशा पाचशेच्या नोटाचा ढीग, हजारच्या नोटाचा ढीग लावून दोन तीन व्यापारी रात्रभर रडत होते, हे देवा हे देवा. ह्यांना देव खरोखर प्रसन्न झाला. देव म्हणले काय पाहिजे माग, खरं जे मागायचं ते एकदाच मागायचं. हे पहिलं हरकलं. म्हटलं देवा माझ्या पाचशेच्या नोटा जेवढ्या दोन हजारच्या कर. देव म्हटला तथास्तु. दुसरं म्हटलं माझ्या हजारची बी नोटा दोन हजार कर, तथास्तु. हे तिसरं होतं भक्त. हे म्हटलं देवा माझ्या नोटाचं जाऊ दे, ह्या दोघांची नोटा होत्या तशा परत कर.
प्रेक्षकांसाठी खुशखबर.
Saam TV च्या सुप्रसिद्ध सुगरण कार्यक्रमातील
खमंग, रुचकर आणि चमचमीत रेसिपी
आता यूट्यूबवर लवकरच.
लवकरच.